महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शिवणीबांध येथे ग्रामसभेतून तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवड. मतपेटीत चिठ्ठ्या टाकून मतदान करत तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवडणूक. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील शिवनीबांध येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवारला भव्य ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेला गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ यांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. ग्रामसभेत गावातील समस्या आणि ग्रामस्थांच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करून तोडगे शोधले गेले. तर ग्रामसभेच्या तंटामुक्त समिती गठीत करणे यावर चर्चा करण्यात आली. सदर तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदासाठी दोन अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये मतपेटी चिठ्ठ्या टाकून मतदान करत अध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया पार पडण्यात आली. अध्यक्षपदासाठी ज्ञानीराम जनबंधू आणि पतिराम फुलबांधे यांनी अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये निवडणुकीत ज्ञानीराम जनबंधू यांना सर्वाधिक मतं आली असून ते तंटामुक्त गाव समिती अध्यक्षपदी विराजमान झाले. नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्षांचे अभिनंदन सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी, माजी उपसरपंच जयपाल जनबंधू, पत्रकार साहिल रामटेके तसेच उपस्थित सर्व ग्रामस्थांनी केलं.